काल खामगाव येथे घडलेली जी घटना आहे त्या बाबतीत आता नवनवीन काही गोष्टी समोर येऊ लागलेल्या आहेत. त्याच्यातील महत्त्वाची बाब ही आहे की जो यामधला मारेकरी आहे त्याने जो सूरज भुजबळ आहे याच्या घरच्यांकडे, त्याच्या आईकडे आणि त्याच्याकडे 5 लाख रुपयांची मागणी केलेली होती. ही मागणी नेमकी त्यांनी कशासाठी केलेली होती, का केली होती आणि त्यातूनच त्याने हे कसं हत्याकांड घडून आणलेलं आहे हे आपण आता पाहणार आहोत. अगोदर आपण यामागची पार्श्वभूमी पाहूया. साधारणतः 1.5 वर्षापूर्वी यातील जो अमित भैरट आहे याने सूरज भुजबळ याच्या बहिणीशी प्रेमविवाह केलेला होता. हे साधारणतः 1 वर्षापर्यंत मुंबई येथे जाऊन राहिलेले होते. त्याच्यानंतर जो अमित आहे त्याला दारूचे व्यसन होते असं FIR मध्ये म्हटलेले आहे आणि त्या व्यसनामधूनच तो मग आपल्या पत्नीला त्रास देऊ लागला, छळ करू लागला. त्यामधून वैतागून तिने पुन्हा दौंड तालुक्यात येण्याचे ठरवले. ज्यावेळेस ती इकडे आली, माहेरी आली, त्यावेळेस तिने आपल्या मावशीकडे जाऊन राहण्यास सुरुवात केली. अमित हा त्याच्यामुळे यांच्यावर डाव धरून होता. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या घरच्यांना धमकवायला सुरुवात केली, भुजबळ परिवाराला धमकवायला लागला आणि जर तुम्हाला सोडचिठ्ठी हवी असेल तर मला 5 लाख रुपये द्या, नाहीतर तुमच्या मुलाचे तुकडे करू असे त्यांनी अनेक वेळा बैठकांमध्ये बोलला होता आणि धमकावले होते आणि तशा पद्धतीची फिर्यादच सूरज भुजबळ याच्या आईने दिलेली आहे. तर त्याचं झालं असं की काही दिवसांपूर्वी त्यांची बैठक बसलेली होती. त्या बैठकीमध्ये तुम्ही आम्हाला 5 लाख रुपये द्या तरच मी तुमच्या मुलीला सोडचिठ्ठी देईल, नाहीतर मी तुमच्या मुलाचे किती तुकडे करेल तुम्हाला मोजता येणार नाही अशी त्याने आणि त्याच्या भावाने धमकी दिलेली होती. अमित भैरट आणि समीर भैरट या दोघांनी मिळून भुजबळ परिवाराला त्रास दिलेला होता असंही फिर्यादीत म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे काही दिवसांपूर्वीच हे वाद कुठेतरी मिटेल म्हणून गावातली काही जाणकार मंडळी या मीटिंगला बसलेली होती. त्यांनी हा सर्व प्रकार जो आहे थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र आता ज्यावेळेस सूरजची हत्या झाली त्यावेळेस त्या प्रयत्नाला कुठेतरी यश आलेलं नाही असंच दिसत आहे. जो अमित भैरट आहे यांनी सूरज भुजबळ याला कसल्याही परिस्थितीत मारायचेच हे मनात ठरवून ठेवलेले होते. त्याच्यामुळं तो फक्त वाट पाहत होता. काल साधारणतः एक 4 वाजण्याच्या आसपास अमित हा सूरजच्या दुकानावर गेला. आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता की कसा पद्धतीने त्याने जो हा कोयता पाठीमागे लपून नेलेला आहे आणि थेट त्याच्या दुकानामध्ये जाऊन त्याने हल्ला चढवला.
अचानक झालेला हल्ला पाहून सूरजही एकदम गांगरला. त्याने दुकानाच्या बाहेर पळण्याचा प्रयत्न केला, मात्र अमितने त्याला पकडून दुकानाच्या बाहेरही आणले आणि तेथेही त्याच्यावर कोयत्याने सपासप वार करण्यास सुरुवात केली. यावेळेस लोक पाहत होती, मात्र कुणाचीच हिंमत झाली नाही त्याच्यामध्ये पडण्याची आणि सूरजला वाचवण्याची. हा सर्व क्रूर कार्यक्रम केल्यानंतर अमित बहिरट हा तेथून पसार झाला. त्याच्यानंतर सुद्धा त्याने धमक्या दिल्याचे समोर येत आहे. हा संपूर्णच प्रकार हा मनाला चीड आणणारा आहे, कारण सूरज याचे 2च महिन्यापूर्वी लग्न झालेले होते आणि त्याच्यानंतर कुठेतरी आता तो त्याच्या संसाराला लागला होता. मात्र माझा संसार होत नाही तर मग सूरजचाही संसार होऊन देणार नाही अशी खुणगाठ बांधलेले अमितने शेवटी त्याचा जो काही मेहुणा होता सूरज यालाच त्याने संपवले आहे. या बाबतीत DYSP Gholap साहेबांनी सुद्धा विस्तृत अशी माहिती दिलेली आहे.
नमस्कार, मी अण्णासाहेब घोलप, DYSP Daund. आज यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये खामगाव या गावी साधारण 4-4:15च्या आसपास सूरज भुजबळ यांचा खून अमित भैरट यांनी केलेला आहे. याची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे की सूरजच्या बहिणीसोबत आरोपी अमित भैरट याचा विवाह साधारण 1-1.5 वर्षापूर्वी झाला होता. विवाहानंतर काही दिवसांनी दोघांमध्ये भांडण व्हायला चालू केलं. आरोपी अमित भैरट तिला त्रास देऊ लागला. या त्रासाला कंटाळून त्यांची बहीण जी आहे संजना ती माहेरी राहायला गेली. तरीसुद्धा अमित हा तिला त्रास देत होता आणि त्यांनी त्रास देऊ नये म्हणून मयत सूरज भुजबळ आणि आरोपी अमित यांच्यामध्ये थोडा विसंवाद वादविवाद सुरू होते. साधारण 22 जून रोजी संजना हिने पोलीस स्टेशनला तक्रारी दिली होती. त्याच्यावरून त्याच्यावर गुन्हा दाखल होता 498 प्रमाणे आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. त्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना आरोपी हा नेहमी वारंवार गावात यायचा आणि जे मयत आहेत सूरज भुजबळ यांच्या दुकानासमोरून फिरायचा, त्यांच्याकडे खुन्नसनं बघायचा आणि त्याला धमकी देत होता, मारून टाकेल. आणि आज 4 वाजता तो आला, सोबत ऊस तोडायचा कोयता सोबत पाठीमागं लपवून आणला. आरोपीच्या कापडाच्या दुकानामध्ये तो गेला आणि आतमध्ये जाऊन त्याच्यावर वार करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर हा जो मयत आहे सूरज भुजबळ ते बाहेर आले, पळत बाहेर आले, परंतु आरोपीने एवढा तीव्र हल्ला केला होता की त्यामध्ये ते जागीच जवळजवळ मरण पावले. तिथंच समोर व्हरांड्यामध्ये पडले आणि मरण पावले.
मयत सूरजची आई सुवर्णा भुजबळ यांनी याबाबतीत पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यवत पोलीस स्टेशनचे करत आहेत. ज्या ज्या लोकांची नावं सांगितलेली आहे किंवा ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग आहे यात याची सखोल ह्या गुन्ह्याचा तपास होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.